हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे मला सुट्टी, तर मी कशाला सुट्टी घेतली तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळलंच. आज सकाळ सकाळी मम्मीने बघा किती पसारा करून ठेवला आहे बघा. सकाळ सकाळी एवढ्या पुऱ्या लाटून झाल्यात माझ्या मम्मीचे. मग तुम्हाला समजूनच घ्या तुम्ही, आज आमच्या घरी काहीतरी फंक्शनच आहे म्हणूनच आम्ही सगळे सुट्टीवर आहे आज. तर आम्ही दोघंच दिसते, बाकीचे सगळे खाली गेलेत हार वगैरे आणायला. आमच्या घरी आज कोंबडा कापणार आहे, तर म्हणजे आज आमचा सण आहे तो म्हणजे पोषम्मा. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, कसा असतो काय करतो आम्ही मग तुम्हाला सगळं कळेल. तर मित्रांनो आता आपण फ्रेश वगैरे झालेलो आहेत. आता मम्मी माझी दहा वेळा खाली उतरली असेल, परत तरी काहीतरी खाली उतरून परत घेऊन आली आहे. तर किती वेळा खाली गेलेस मम्मी?
त्यावेळेला तुम्हाला आयता पाहिजे ना, तारावर तर मलाच लागणार ना, मागं पुढं होईना
झाला झाला टोमना भेटला आता, झालं जाऊन दे.
मग काय.
तर मित्रांनो आज आपण चाय नाश्ता करून कामाला लागलेलो आहे. म्हणजे देवारा वगैरे पुसायला सांगितलं मम्मीने. बघा फोटो वगैरे खाली ठेवलेले आहेत तिथं बागो खाली, हे बघा. आणि हार वगैरे घातला, पुसायचं वगैरे आहे अजून बाकी, तर पुसतोय. तर तो माहिती का आमच्या घरी कोण आला आज? Reel star, reel star Roshni Landge आले आमच्या घरी. दाखवतोय तुम्हाला काय करते रोशनी लांडगे. हे बघा काय करते बघा, कामाला लागली बिचारी. आल्या आल्या बिचारीला रील्स काढायला बोलवले तर मम्मीने तिला कामाला लावलं. यार मला चांगलं नाही वाटत आहे, पण आता काय करावं बघा, सगळे सगळे पसारावरून ठेवलंय तिने. जवळ दाखवलं जरा बघा, तर बघा मस्त मम्मी
हा कसला भेटला
उदयच्या मम्मीने शिकवले.
<laughs> मम्मी मम्मी तिला एक्सपिरियन्स देते, बाबा कोणाच्या घरी गेल्यावर कामाला कधी पण लावतात, शिकून घे जरा, शिकून घे. कामवाली आहे इकडं दिसतंय, कामवाली काम करते, पीठ काम करायला लावले कामवालीला बघा. नाही पण देवच घासला, तिला एकच कॉन्ट्रॅक्ट दिलं देव घासायचे, तेच चाललंय. तर मित्रांनो आता आपली तयारी झालेली आहे. हे बघा हार वगैरे टाकून झालेला आहे, नैवेद्य वगैरे टाकून झालेला आहे. आता आता रोशनी बघा काय करते. हे माझी मम्मीची तयारी पण झालेली आहे. हा इकडे फिरतोय वॉचमॅन, हो मनोज गवारे फिरतोय. आजी बघा माझी कशी बसले ते घेऊन. तर जायचं नैवेद्य नैवेद्य वगैरे तयार करतच होते आमची आजी सगळं. व्हिडिओ काढतोय व्हिडिओ.
व्हिडिओ मोबाईलला लागतात.
हे बघ रोशनीला परत एक काम दिलेलं आहे ताईने माझ्या. रोशनी पण पाय लावलेला आहे बघ, रोशनीचा पाय दिसतोय येलो येलो ताईच्या पायाला, तर मम्मीच्या पण पायाला लावलेला आहे. तर आता जाऊया आपण मंदिरात, चला भेटूया पुन्हा. बघा मित्रांनो आज आमच्या घरी पोषण तुम्ही बघितलं असेल. हे बघा आमच्या घरचे सगळे येतात पाठी. हे बघा या सगळ्यांनी चला. आमच्या आजी बघा किती पाठी राहिले, ते आरामात चालते. रोशनी पण आले, मम्मी पण आले. हे लोक कोंबडा घेऊन येतात म्हणून हे लोक सगळे थांबलेत. किती आरामात येतात कोंबडा घेऊन. पप्पाच्या हातात कोंबडा आहे, हा आणि माझा दादा, आणि हे लोक थांबलेत. आमचा मंदिरचा गेट आणि दादा जातोय.
हे मम्मी, या मंदिरात आज गर्दी आहे पोषम्मासाठी. फॅमिली फर्स्ट टाइम आमची पूर्ण फॅमिली आले मंदिरात. हे बघा, आई माऊली दिसत असेल. फॅमिली पूर्ण आता मंदिरात. चला मग आपण जाऊया पार पडू. तुम्ही पण आई माऊलीचं दर्शन करून घ्या सगळ्यांनी. हे लोक बघा आता इथं पिंपळाच्या झाडाला नारळ फोडायला येतात.
ए, हिला वहीन होत नाही.
हे आमची कोंबडी, त्या कोंबडीला जरा पाणी पाजतात वगैरे झालेलं आहे. आता आम्ही पाठी चालतो आणि हे लोक पुढे चालतात. मग आता आम्हाला काय घेणं देणंच नाही असं झालंय लोक. चला आपण जाऊया तरी. कोंबड्या घेऊन पप्पा गेलेले आहेत, तर आता आम्ही झालो. आम्हाला नाचून वगैरे झालं. मग आता आम्ही सगळे जेवण घेऊन बसलोय जेवायला. तर मग आता ताई व्हिडिओ वगैरे काढत होती, दादानी गाणं लावलेलं होतं. तर मग आम्हाला आवरून रील्स काढायला जायचं होतं लवकर. मग आम्ही पण लवकर आवरून घेतलं. चष्मा घातलाय तर ए चष्मीस कोण आहे रे तू बाई?
चष्मीस. अरे चांगला दिसतो चष्म्यामध्ये पण, चष्म्यामध्ये पण चांगला दिसतो. सांग ना, चष्मा तर चष्मा, उसमें क्या बुरा.
हा ना, हा बोलायला चष्मा मध्ये चांगला दिसतो ना.
हा, चांगला दिसतोय.
हा हा
आता डायलॉग पाहिजे ते नाही का, अं, दि- दिल वाले है चश्मे तो क्या हुआ, दिल वाले है.
काले है तो क्या हुआ दिलवाले. हसला बघ, हसला बघ कसा बघ.
<laughs> गोरा है पर चश्मा है, इसलिए तो दिल वाला है.
हसला हसला. आजचा एंड आपण इथं करतोय, कारण आपला व्हिडिओज आणि ब्लॉग पूर्ण एंड करायचा वेळ आलेला आहे, कारण आपण रील्स वगैरे काढून झालेले आहेत. तर पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. चला, thank you so much.